इवलेसे रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. या ज्ञानेश्वरीमधील ओळी सार्थ ठरत आहेत त्या एका दुर्गम आदिवासी भागात स्थित एका शाळेसंदर्भात. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन या अभियानामध्ये जिल्हा परिषद आदर्श शाळा लाडची केंद्र देवरगाव, तालुका जिल्हा नाशिक या शाळेनं सहभाग नोंदवलाय. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन हे राज्यस्तरीय अभियान सध्या संपूर्ण राज्यात राबवलं जात आहे. या स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद आदर्श शाळा लाडची या आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील शाळेनं सुद्धा सहभाग घेतलाय. गावातील एकही व्यक्ती सरकारी नोकरीला नसून शेतमजुरांचे गाव म्हणून ओळख असणाऱ्या लाडची गावाचा चेहरा मोहरा या उपक्रमामुळे बदलून गेलाय. मागील दोन महिन्यांपासून शाळेमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोनची जय्यत तयारी सुरू आहे. पायाभूत सुविधा, शासकीय ध्येय आणि धोरणे, शैक्षणिक संपादन या तीन टप्प्यांमध्ये विभागल्या गेलेल्या या स्पर्धेच्या निकषानुसार शाळेमध्ये काम सुरू आहे. या सर्व कामाचा परिणाम म्हणून शाळेमध्ये अनेक सुविधा उपलब्ध झाल्या असून शाळेचा चेहरा मोहरा बदलण्यास खूप मदत झाली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक एक यामध्ये जिल्हा परिषद आदर्श शाळा लाडची या शाळेनं तालुकास्तरीय द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळवले होते. त्यामुळे या वेळच्या स्पर्धेमध्ये मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती आणि लाडची गावचे ग्रामस्थ सर्वांचे सहकार्य शाळा विकासासाठी मिळते. जिल्हा परिषद नाशिक जिल्हा परिषदेच्या सेस फंडातूनच मिळालेले बँड पथक हे देखील या शाळेचे एक वैशिष्ट्य आहे. शाळेमध्ये असलेली परसबाग सुविधा ही सुद्धा जिल्ह्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची आहे. जिल्हा परिषद आदर्श शाळा ही पेसा क्षेत्रात आणि अतिदुर्गम भागात असून सुद्धा शाळा ही पूर्णपणे तंत्रस्नेही आहे.
शाळेमध्ये डिजिटल शिक्षणाचे अद्ययावत असे सर्व साहित्य उपलब्ध आहे आणि त्याचा योग्य पद्धतीने वापर शिक्षक आणि विद्यार्थी अध्ययन व अध्यापनासाठी करत आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन या अभियानामध्ये शाळेनं ठरवून दिलेल्या निकषांतर्गत जे काम केलंय त्याचा विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी नक्कीच उपयोग होईल असे आशादायी चित्र आज निर्माण झालंय. दुर्गम भागात असणाऱ्या शाळेमध्ये एवढ्या उत्कृष्ट दर्जाच्या मिळणाऱ्या सुविधा आणि शिक्षणाचा दर्जा पाहून गावकरी शाळेचे कौतुक करत असून विद्यार्थ्यांना सुद्धा आपल्या शाळेचा अभिमान वाटतोय. शाळेच्या यशस्वी वाटचालीमागे तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी श्रीमती डॉक्टर मीता चौधरी मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी दिलीप पवार साहेब, केंद्रप्रमुख संजय लिलके साहेब यांचं मोलाचं मार्गदर्शन शाळेला लाभलंय. आजच्या काळात एकीकडे कॉन्व्हेंट स्कूलकडे पालकांचा कल वाढत असताना जिल्हा परिषद शाळा सर्वोत्तम आहे हेच जिवंत उदाहरण या शाळेनं सिद्ध केलंय. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.